माध्यमातून आपण जे युनिव्हर्सला, देवाला जे सांगतो आहे ती गोष्ट पूर्ण होणार आहे, लवकरात लवकर होणार आहे. तुम्ही जी काही वाक्य म्हणत आहात, तुम्ही ज्या देवाला किंवा युनिव्हर्सला जे काही सांगत आहात त्याच्यावरती पूर्ण श्रद्धा ठेवा, पूर्ण विश्वास ठेवा. माझं काम होणार आहे हा विश्वास मात्र तुम्ही नक्की ठेवा. होतं बऱ्याच वेळेला असं की आपण काही दिवस त्या गोष्टी करतोय, नंतर असं वाटतं की अजून होत नाही, मग आपला जो काही विश्वास आहे तो कमी कमी होतो, आपली इच्छा होत नाही सगळं करण्याची. आणि याच दरम्यान आपला आपल्या स्वतःवरचा किंवा युनिव्हर्सवरचा जो काही विश्वास आहे तो डळमळीत होतो आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की या गोष्टी नाही तर आपण ह्या गोष्टी करून बघूया. पण एक आवर्जून सांगेल, तुम्ही जी गोष्ट करत आहात ती करत राहा, करत राहा, करत राहा, करत राहा, तुम्हाला एक ना एक दिवस यश मिळणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला कोणतेही पैसे खर्च करायची गरज नाहीये. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला कुठले वेगळे एफर्ट्स घ्यायचे नाहीयेत. फक्त युनिव्हर्सला आणि देवाला त्या गोष्टी सांगायच्या आहेत ज्या तुम्हाला अपेक्षित आहेत.